अरे उन्मेष पाटलाशी राजकारण करणार, पण गिरणीशी आणि शेतकऱ्यांशी का बरं राजकारण करताय? अरे शेतकऱ्याची मुलं असाल तर मंजूर करा. मंगेश चव्हाण, तुम्ही इतक्या खालच्या पातळीला राजकारण करताय याचा खेद आहे. तुमचा खरा चेहरा जेव्हा मी लोकांपुढे आणेल ना, तुम्हाला लोक माफ करणार नाही. ते शेतकऱ्यांना उभं केलं आम्ही, तुमच्यासारखे 10 रुपयाचे डबे वाटले नाही, आम्ही पोळ्या तयार करण्याची व्यवस्था केली, आम्ही त्याचं पोट भरण्याची व्यवस्था केली आम्ही. जेव्हा तालुक्यातल्या तरुणांना जर MIDCच्या मागे तुम्ही काय उद्योग करून ठेवलाय ड्रोनला, जेव्हा मी ड्रोननी जेव्हा दाखवेल ना 100 एकरातलं 100 कोटीचं गौण खनिज कसं चोरलं, मंगेश चव्हाण पळता होई थोडी पडेल तुम्हाला. टॉप 10 मध्ये उन्मेष पाटलाचा प्रश्न विचारण्यामध्ये नाव नसेल ना, हा तर नावाचा उन्मेष पाटील नाही. तुमच्यासारखे 40-40 लाख घेऊन लंडनला पुरस्कार घेणार नाही मी. हा नमस्कार. सर्वप्रथम माझ्या जिल्ह्यातल्या शेतकरी बंधूंचं मी मनापासून अभिनंदन करतो. ना पक्ष ना झेंडा, शेतकरी अजेंडा या शब्दात एवढी ताकद आहे. शेतकरी एकत्र आला, आक्रोश केला आणि जो आपला हेतू होता की झोपलेले गाढ झोपेमध्ये सोंग केलेले किंबहुना गेंड्याची कातडी पांघरलेल्या लोकप्रतिनिधींना आणि प्रशासनाला जाग येईल. काल अशाच एका सोंग किंवा झोपलेल्या लोकप्रतिनिधी मंगेश चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली आणि शेतकरी आक्रोश मोर्चाचं एक त्या मानाने यश मानावं लागेल. आमदार मंगेश चव्हाण म्हणतात की उन्मेष पाटील यांना GR वाचता येत नाही, त्यांना त्या ठिकाणी राजकारण करायचंय. परंतु आमदार मंगेश चव्हाण साहेब, 253 तालुक्यातला पहिला GR ज्यावेळेस निघाला त्यामधला परिशिष्ट अ आणि ब हे ज्यावेळेस नव्हतं त्यावेळेस शेतकरी आक्रोश समिती आणि शेतकऱ्यांनी आक्रोश केला आणि आक्रोश केल्यावर मग तुम्ही जागे झालात आणि मग तुम्ही म्हटले की रात्री आम्ही 12 वाजले कलेक्टर आणि मी यंत्रणा, मग मी सचिव आणि गिरीश महाजन आणि 4 फोन केले आणि मग मी 12पर्यंत झोपलो नाही, झोपू दिलं नाही. अरे आधीच जागे राहिला असतात तर रात्री 12पर्यंत जागण्याची वेळ झाली नसती. ही वराती मागून घोडे हा प्रकार झाला. 253 मध्ये जर आमचा तालुका आणि जिल्हा राहिला असता ते 3 तालुके सोडून, तर आज परिशिष्ट अ मधल्या 14च्या 14 बाबी आम्हाला मिळाल्या असत्या आणि आम्हाला मनापासून आनंद झाला असता. तुम्ही म्हटले ना की तुमच्या पोटात गोळा आला 13 तालुक्याचे नाव आल्यावर.
13 तालुके यामध्ये जळगाव जिल्ह्यातली घेण्यात आली. आता तुमचा पोटात गोळा उठला.
अहो गोळा आला, पण ज्यावेळेस आमच्या तालुक्याचं नाव नव्हतं ना त्यावेळेस गोळा आला होता आमच्या पोटात शेतकऱ्यांच्या. पण तुम्हाला ते समजणार नाही ना, तुम्हाला राजकारण करायची सवय पडली. मला असं वाटलं की तुम्ही शेती, माती आणि शेतकऱ्यांवर बोलाल, पण तुम्ही डोक्यात राजकारण ठेवून माझ्यावर पण आरोप प्रत्यारोप करत मला काही प्रश्न विचारले. मंगेश चव्हाण साहेब, ही वेळ शेतकऱ्यांना आधार देण्याची आहे, त्याला त्याचा संभ्रम दूर करता येईल का? दिवाळीच्या आत त्याला उभं करता येईल का? तो फ्रस्ट्रेड आहे, आत्महत्येच्या गर्तेत आहे, त्याला बाहेर काढता येईल का? पण तरी तुम्हाला सुचलं. मी आजपर्यंत समजत होतो, माझे संस्कार होते की नको उत्तर द्यायला, नको वाद करायला, संवाद करूया, नको रिव्हेंज पॉलिटिक्स, आपण चेंज करू. परंतु आज मात्र ठरवलं मी आता मालिकेतून प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देईल आणि आज भूमिका क्लिअर करतो. नंबर 1, GRच्या बाबतीमध्ये जर ते खरं असेल तर दिवाळीच्या आत त्या 14 बाबीमधली एकच बाब आहे, 8,000 रुपये हेक्टरी 3 हेक्टर मर्यादेपर्यंत आमच्या खात्यात पैसे आले तर तुम्ही खरा दूध का दूध पाणी का पाणी, आणि नाही आले तर तुम्ही खोटे बोललात, प्रशासन शासनाने तुम्हाला फसवलं का तुम्ही शेतकऱ्यांना फसवलं हे क्लिअर होऊन जाईल, त्याची प्रचिती येऊन जाईल तालुक्याला, जिल्ह्याला, आणि ते स्पष्ट होईल. त्यामुळे तुम्ही आता कामाला लागा, नंबर 1. आणि 2, तुम्ही त्या ठिकाणी म्हटलात मला की बेलंगेचं राजकारण केलं. मंगेश चव्हाण, मी आमदार खासदार कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नसताना एक शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं सभासद, कर्मचारी आणि ऊस उत्पादकांना भेटलो, पदयात्रा काढली, प्रामाणिकपणे सहकार टिकवता येईल का ही भावना व्यक्त केली आणि कुठल्याही मतांचं राजकारण न करता सगळ्यांना सोबत घेऊन एक आवाज पोचवता येईल का. पण तुमचेच नेते गिरीश महाजन जे त्यावेळेसही सत्तेतले संचालक होते आणि आजही सत्तेतले संचालक आहे, त्यांना विचारा ना का विकला? रोखीकरण कायद्याने, सिक्युरिटायझेशन ॲक्टने बँकेने तो विकला. आमचा प्रयत्न होता सहकार टिकवायचा, परंतु दुर्दैवाने तो बँकेचा निर्णय त्या ठिकाणी झाला. परंतु कारखाना विकल्या गेल्याचं, सहकार बुडाल्याचं, सभासदांचं अस्तित्व संपल्याचं, कामगारांचं जीवन उद्ध्वस्त झाल्याचं तुम्हाला सोयरचूक नाही. उन्मेष पाटीलचा विषय पूर्ण गेला नाही म्हणून तुम्हाला हसत राजकारण करायला, त्याची खिल्ली उडवायला आनंद वाटतो. मंगेश चव्हाण, याच्यावरून तुमची वृत्ती आणि प्रवृत्ती तालुक्यापुढे येते. मूळ प्रश्न आहे बेलंगा टिकला पाहिजे होता. उन्मेष पाटीलचा प्रश्न म्हणून नका बघू, राजकारण नका करू. राजकारण कुठे करायचं? अरे बेलंगा तर बेलंगा, तुम्ही गिरणा पण सोडत नाही. जी गिरणा माता आहे, जी पवित्र आहे, जी नदी आहे, तिला जात पात पक्ष धर्म काही नाहीये. आणि त्या नदीत पण तुम्ही राजकारण करतात. गिरणा परिक्रमा मी प्रामाणिकपणे तिरंगा हातामध्ये घेऊन यासाठी केली की तिथलं प्रश्न, त्या सगळ्यांचे गांभीर्य, तिथलं सगळं नदीचं जीवनशैली समजून तिला पवित्र करून ती समृद्ध खोरं करता येईल का, आणि म्हणून 7 बंधारे ज्याचे हायड्रोलॉजी, जिओलॉजी, DPR सर्व मान्यता घेऊन अंतिम टप्प्यात आणला. ते धरणं होत नाहीये, ते पूर्ण अंतिम टप्प्यात आम्ही आणून ठेवलेलं आहे, ज्याला केंद्रीय जल आयोगापासून सर्व मान्यता घेतली आहे. तुमचे जलसंपदा मंत्री ते धरण करायची बोंब पडत नाही, मात्र गिरणेच्या नावाने आमच्या नावाने राजकारण करता म्हणून बोटं मोडायचे. अरे उन्मेष पाटलाशी राजकारण करणार, पण गिरणेची आणि शेतकऱ्यांची का बरं राजकारण करतायत? अरे शेतकऱ्याची मुलं असाल तर मंजूर करा. वाईट याचं वाटतं की त्याचं देखील तुम्ही राजकारण करतायत, म्हणजे ते बंधारे होत नाही याचं खंत किंवा दुःख नाही, पण उन्मेष पाटलाचा विषय पुढे जात नाही याचा आनंद तुमच्या चेहऱ्यावर दिसतोय आणि त्याचं राजकारण तुम्ही करताना दिसतायत. त्यामुळे तुमची ही प्रवृत्ती वृत्ती जिल्हावासियांना आता कळते. तिसरा विषय तुम्ही घेतला की ते उमंग व्हाईट गोल्ड म्हणून मी अनुदान लाटल्याचा. मंगेश चव्हाण विसरलात का? मी विकत घेतली जमीन तुमच्याकडनं, तुम्हाला पैसे दिले आणि तुमच्या लक्षात नसेल ना तर तुमच्यासोबत भागीदार असलेले CA, त्यांना जाऊन CA ला विचारा हिशोब, पैसे घेतले का नाही, विकत दिली का नाही. हे बंद करा. उन्मेष पाटीलनी सहन केला आजपर्यंत, जाऊ द्या, नको. माझा सहनशीलतेचा संस्कार होता, माझा संयमाचा संस्कार होता, संस्कृती माझी ती होती, मी आतापर्यंत जाऊ द्या म्हणून सोडत होतो. पण आज यापुढे तुम्ही उत्तराखंडची, तर मला आज गोष्ट कळाली, आता मला शोधावं लागेल नक्की ते कोणाच्या खात्यात गेली.
कुठे गेले? मला हिशोब घ्यावा लागेल. जसं भरपूर राहिलं त्यात तोही बघावा लागणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की शेतकऱ्यांना या ऐकण्याची इच्छा नाही आरोप प्रत्यारोपमध्ये, पण तुम्ही प्रश्न विचारले म्हणून मी उत्तरं दिली. पण तुम्ही त्याही पुढे अजून म्हटला मुतारी बांधली का? मंगेश चव्हाण, 16,000 वैयक्तिक शौचालय देण्याचा विक्रम उन्मेष पाटलांनी केला आहे. 16,000 शौचालयाच्या पुढे जाऊन तालुक्यामध्ये पोकराच्या माध्यमातून हजारो शेतकऱ्यांना करोडो रुपये खात्यात देऊन shed house, green house, poly house, pack house उभे राहिले. पण तुम्हाला जमिनी घ्यायला वेळ नाही तर तुम्ही शेतकऱ्याच्या जमिनी कधी जाणार हो? आजचा व्हिडिओ मी बघितला, मला आनंद झाला. सुरुवातीला शेतात काढला, पण नंतर कळालं अरे तो फार्म हाऊसमधला आहे. किमान शेतात गेला असतात ना तर आनंद झाला असता आम्हाला, किमान त्यानिमित्ताने तरी शेतकऱ्याच्या शेतात गेला असता. हां मंगेश चव्हाण, तुम्ही इतक्या खालच्या पातळीला राजकारण करताय याचा खेद आहे. तुमचा खरा चेहरा जेव्हा मी लोकांपुढे आणेल ना, तुम्हाला लोक माफ करणार नाही. अहो मंगेश चव्हाण, तुम्ही त्यापुढे जाऊन अजून म्हणतात मला पोकरा 1 उन्मेष पाटलांनी आणली, केला, 750 बंधारे उन्मेष पाटलांनी केले, 850 किलोमीटरचे नाला खोलीकरण केले, तितूर डोंगरीचं पुनर्जीवन केलं, 500 कोटीचा लोंढेवरचे बॅरेज पूर्ण केला. अरे 500 लोकसंख्येचं तामसवाडीचं पुनर्वसन होत नाही. तुमचं एवढं वजन आहे ना सरकारमध्ये, एका रात्रीतून GR आणता ना. विशेष बाब तुम्ही कौतुक करता ना विशेष बाबचं. अरे विशेष बाब मला विचारा ना मी काय आहे. जी राष्ट्रपतींनी नेलेली शाळा, निवासी शाळा चाळीसगावला आणली, बांधली, हजारो मुलं शिक्षण घेत आहेत, उद्या IAS collector होतील. ती शाळा चाळीसगावला आणून पूर्ण केली, ती विशेष बाब. वरिष्ठ स्तर न्यायालय राज्यात एकमेव मिळालं, ते पूर्ण केलं. हा तुमच्यासारखं नाही की विशेष बाबाच्या नावाने अगरबत्त्या ओवाळायच्या. आणि ही विशेष बाब का MH 52 आणलं, तिकडे 53-54 वाटले. हा अरे भडगाव पाचोराचा रेव्हेन्यू चाळीसगावला आला असता तर आम्हाला विशेष वाटलं असतं. तर या एका रात्रीतून उद्घाटन केलं ना, त्या 11 नंबर शाळेची इमारत पण उन्मेष पाटलाने ते क्रीडांगणाचा विकास केला होता, म्हणून रात्रीतून उद्घाटन करू शकले तुम्ही. हे विसरू नका. आणि म्हणून आज बोलण्यासारख्या अनेक बाबी आहेत. तुम्हाला सांगतो, पोखरा असेल, त्या ठिकाणी जलयुक्त असतील, बंधारे असतील, खोलीकरण असेल, आज शेतकऱ्यांच्या संदर्भात तुतीतून लागवड असेल, सेरिकल्चरचा वेळ कल्चर तयार करायचा प्रश्न असेल, कांदा तळा असतील, शेतकऱ्यांना उभं केलं आम्ही. तुमच्यासारखे 10 रुपयाचे डबे वाटले नाही, आम्ही पोळ्या तयार करण्याची व्यवस्था केली, आम्ही त्याचं पोट भरण्याची व्यवस्था केली आम्ही. आणि यापुढे जाऊन तुमच्या हाईट बघा. आज तर तुम्ही माझं शिक्षण काढलं, आम्ही म्हणतो ना शिक्षण महत्वाचं नाहीये, संस्कार आणि व्हिजन महत्वाची. अशिक्षित माणसांनी पण धोरणं तयार केली चांगली, पण तुम्ही MIDCचं सुद्धा आज काढला. अरे बोलताना जनाची तर मनाची वाटायला पाहिजे होती ना. अरे MIDC मध्ये शहरात जेवढं शुद्ध पाणी मिळतं ते शुद्ध पाण्याचा फिल्टरसह पाणी पुरवठा योजना आणली मी, पूर्ण केली, एक्सप्रेस फीडर केलं, रस्ते केले, युटिलिटीज दिल्या आणि तिथे गुजरात अंबुजाला तर पूर्ण उभं केलं जागापासून तर सगळा, परंतु भारत वायरअपच्या एन्व्हायरमेंट क्लिअरन्स सारखा महत्वाचा विषय पूर्ण केला, उद्योग आणले, रोजगार दिला, कुठेतरी प्रामाणिक तरुणांच्या भावना समजून घेतल्या. तुमच्यासारखं राजकारण केलं.
जेव्हा तालुक्यातल्या तरुणांना जर MIDCच्या मागे तुम्ही काय उद्योग करून ठेवलाय ड्रोनला, जेव्हा मी ड्रोननी जेव्हा दाखवेल ना 100 एकरातलं 100 कोटीचं गौण खनिज कसं चोरलं, मंगेश चव्हाण पळता भुई थोडी पडेल तुम्हाला. हां, आणि तुम्ही MIDCवर बोलतात, तुम्ही रोजगारावर बोलतात. अहो, आज हे सगळे प्रश्न पुढे येत असताना मला आपल्याला सांगायचं आहे की माझा एक मित्र, आम्ही आता जनाक्रोशच्या वेळेस फिरत होतो, तुम्ही सांगतात ना आमच्या पाट्या लागल्या गावोगावी. अरे जर तुम्ही माझ्या जागी राहिला असतात ना, 10,000 कोटी लावून घरावर पाट्या लावा माझ्या, कांदा चाळ दिली घरावर पाट्या लावा माझ्या. हां, अरे लाख लाख रुपये देऊन तुम्ही काय सांगता कौतुक, कसलं कौतुक तुम्हाला विशेष बाब? जाऊन तुमच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विचारा, शासन आपल्या दारीचा GR आहे ना, त्याच्यामध्ये उल्लेख आहे प्रस्तावनेमध्ये, 40 गावातल्या यशस्वी अंमलबजावणीनंतर राज्यात राबवला जातो, राज्याला पॅटर्न देणारा उन्मेश पाटील आहे. मंगेश चव्हाण, तुम्ही चुकीच्या पद्धतीने राजकारण केलं, मी आजपर्यंत सहन केलं, तुम्ही बदनामी केली, तुम्ही मला ट्रोल केलं, तुम्ही समाजात परसेप्शनचा गेम त्या देवाभाऊच्या विचारावर तुम्ही गेलात आणि मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. आजपासून मी एकही विषय सोडणार नाही, मालिका चालू करेल. आज वेळ महत्वाचा शेतकऱ्यांचा आहे म्हणून मी शेतकऱ्यांवर परत येतो. मूळ फोकस जो आहे आपला शेतकऱ्यांचा आहे. आणि आज मला त्या ठिकाणी तुम्ही काही वैयक्तिक प्रश्न विचारले, हरकत नाही, तुम्ही मला वैयक्तिक प्रश्न विचारले. आणि याही पुढे तुम्हाला सांगतो, पार्लमेंटमध्ये जाऊन बघा, टॉप 10 मध्ये उन्मेष पाटलाचा प्रश्न विचारण्यामध्ये नाव नसेल ना, हा तर नावाचा उन्मेष पाटील नाही. तुमच्यासारखे 40-40 लाख घेऊन लंडनला पुरस्कार घेणार नाही मी. हा, आणि आज तुम्हाला सांगून ठेवतो की या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही मला वैयक्तिक प्रश्न विचारले, मी तुम्हाला विचारू शकतो गिरीश महाजनांकडच्या 80 कोटी आणून कोणत्या जमिनी घेतल्या, पण मी ते नाही विचारणार. मी तुम्हाला विचारू शकतो की 18 कोटी रुपये कोणता रोजनानीकडनं कोणता करार करून तुम्ही पैसे आणले, कोणाकडनं 2 कोटी घेतले, पण मला वैयक्तिक आज विचारायचं नाहीये. पण मात्र लक्षात घ्या, तुम्ही या सगळ्या परिस्थितीमध्ये जर गांभीर्याने घेतलं नाही, मुतारी मुतारी, अरे त्रिस्तरीय व्यवस्था काय माहिती तुम्हाला? हां, ज्यावेळेस घटना दुरुस्ती झाली त्यावेळेस ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि नगर परिषद यासारख्या पंचायत समिती व्यवस्था निर्माण झाल्या, जबाबदाऱ्या दिल्या गेल्या. तुम्हाला त्याचं भानच नाही, एक तर ऐकत नाही, वाचत नाही, वेळ देत नाही आणि परिणाम स्वरूप आज आम्ही भोगतोय की मग रात्री 12पर्यंत जागून अर्ध GR आणायचा आणि आम्हाला वंचित ठेवायचं काम ज्या ठिकाणी चालू आहे आज. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आमचे 105 प्रश्न आमचे तुम्ही ऐकून घ्या. आता आमचे पण शेतकऱ्यांचे प्रश्न ऐका. शेतकरी विचारतोय तुम्हाला की 1 रुपयाच्या पीक विम्याचं कवच ज्यावेळेस काढल्या गेलं, निकष बदलले, 157 कोटी तालुक्याला आणि 500 जिल्ह्याला मिळाले होते, एवढं कवच गेलं तरी तुम्ही त्यावर प्रश्न का उचलत नाही, त्यावर भूमिका काय? 1. 2 की आमच्या भावांतर योजनेचे 4000 कोटी रुपयाचा मुख्यमंत्र्यांनी पाचोऱ्याच्या सभेत शब्द दिला,
आम्ही 4000 कोटी रुपयाचं पॅकेज त्या ठिकाणी मंजूर केलं. भावांतर योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी आपली निवडणूक संपली आणि आचारसंहिता संपली की कापसाचा शेतकरी आणि सोयाबीनचा शेतकरी यांच्या खात्यामध्ये थेट भावांतराचे पैसे त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत.
तो शब्द तुम्ही विसरलात.
अक्षरशः शेतकऱ्याला फसवलं, त्याच्यावर काय? 3, नारपार गिरणा, अरे 17 तास पाण्यात होतो आम्ही, तुम्ही त्याची खिल्ली उडवली, आम्ही जलसमाध्या घेतल्या, आंदोलन केले, हा त्याचं काय झालं पुढे? 4, या सगळ्यांच्या पुढे जाऊन आज आपल्याला मला विचारायचं गिरणीचे 7 बंधारे ज्याच्या पूर्ण प्रक्रिया अगदी भूसंपादन जास्त कसं होणार नाही, कॉस्ट कमी कसं लागेल, त्या ठिकाणी गाळ साचणार नाही, सगळ्या मान्यता घेऊन अंतिम टप्प्यात आहे, त्याचं राजकारण कधी करतायत? उन्मेष पाटीलला सोडा, श्रेय तुम्ही घ्या, पण ते बंधारे कधी करणार? शेतकरी विचारतोय तुम्हाला. 4. आणि पाचवा विषय तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांसाठी की जो परिशिष्ट अ मधल्या 16 बाबी आम्हाला लागू आहे का नाही, आणि जर दिवाळीच्या आत 8,000 रुपये 3 हेक्टर मर्यादेपर्यंत आमच्या खात्यात आले तर आम्ही समजू परिशिष्ट आणि मंगेश चव्हाण यांचा अभ्यास आणि जे काही तुमचं विशेष बाब आणि तुम्हाला त्या ठिकाणी प्रशासन शासन खरोखर तुमचं वजन आहे, नाही तर आम्ही समजून घेऊ तो GR खोटा होता, मंगेश चव्हाणही खोटे होते, तुमच्या कमिटमेंट खोट्या होत्या आणि तुम्ही बोलता तसं वागत नाही आणि तुम्ही शुद्ध फसवणूक करून त्या ठिकाणी रेटून न्यायचं कामं करतायत. आणि त्यामुळे दिवाळीची आम्ही वाट बघतोय. राजकारण सोडा, किंतु परंतु बाजूला सोडा, आरोप प्रत्यारोप बाजूला सोडा, पण शेतकऱ्यांसाठी आपल्याला मिळून तुम्हाला वाटलंच काही माहिती लागत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही येऊ तुमच्याकडे कार्यालयात. पण शेतकऱ्यांच्या साठी राजकारण बाजूला ठेवा आणि मिळून शेतकऱ्याची दिवाळी काळी न करता त्याला त्या गोड कशी करता येईल याचा प्रयत्न मंगेश चव्हाण तुम्ही करा. धन्यवाद.